आज आपण हिरव्या मुगाचे अतिशय पौष्टिक असे 3 पदार्थ बनवणार आहोत, जे बनवायला सोपे आहेत, अगदी घरगुती साहित्यात तयार होणारे आहेत, पोटभरीचे आहेत आणि विशेष म्हणजे खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहेत. आपण सुरुवात करूयात. पहिल्या रेसिपीसाठी इथे 1 कप मोड आलेले मूग घेतलेले आहेत. आता हे मूग आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर कुकरमध्ये ह्याला मी 2 शिट्ट्या करून घेतल्या. त्यामध्ये फक्त पाणी घातलेलं, मीठ वगैरे काहीच नाही घातलेलं, फक्त याला थोडंसं शिजवून घेतलेलं आहे. आता हे शिजवलेले मूग बाजूला ठेवते. आता 1 कप एवढं आपल्याला दही घ्यायचं आहे आणि दही चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. दही चांगलं फेटल्यानंतर यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं आहे. आता हे दही मी चांगलं फेटून घेतलेलं आहे. त्यामध्ये बेसन पीठ घातले साधारण 1 टेबलस्पून एवढं, थोडी हळद घातली, लाल मिरची पावडर घालायची आहे आणि पुन्हा याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने हे चांगलं मिक्स झालेलं आहे, बाजूला ठेवूयात. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची. खूप जास्तही तेल घालण्याची गरज नाही. मोहरी घातल्यानंतर व्यवस्थित तडतडू द्यायची. जिरं घालायचे आहेत. यासोबतच थोडासा मी कढीपत्ता घातलेला आहे यामध्ये. हिंग घालायचा आहे आणि हिरवी मिरची घालायची. आता हे आपण चांगलं परतून घेऊयात. थोडासा लसूण देखील घातलेला आहे, ठेचून घेतला लसूण. आणि अशा पद्धतीने हे मी चांगलं आता परतून घेते. आता फोडणी चांगली तयार झाली की गॅसची फ्लेम कमी करायची. यामध्ये थोडी हळद घातलेली आहे आणि हे जे आपण शिजवून घेतलेले मूग आहेत ते यामध्ये घालायचे. जर तुम्ही वेट लॉस करत असाल किंवा तुम्ही जास्त एक्सरसाइज करत असाल आणि तुम्हाला प्रोटीन रिच काही हवं असेल तर या तीनही रेसिपी तुमच्यासाठी बेस्ट आहेत. विशेष म्हणजे या दिवसामध्ये खायला हे खूप छान लागतं. उन्हाळ्यामध्ये चव येते तोंडाला याने. मूग अशा पद्धतीने 3-4 मिनटं परतून झाल्यानंतर आपण जे दह्यामध्ये बेसन पीठ घातलेलं होतं ते फेटून घेतलं, ते यामध्ये घालायचं. जेवढं दही घेतलं तेवढंच यामध्ये पाणी घालायचं किंवा तुम्हाला थिकनेस कसा हवा आहे तेवढं घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. दही शक्यतो खूप आंबट वापरायचं नाही. यामध्ये मीठ घालायचे. आता यासोबतच यामध्ये मी थोडी साखर घालते. साखर किंवा गूळ काहीही घालू शकता. यामुळे याला एक थोडासा आंबट गोड फ्लेवर येतो, आंबट गोड चव येते आणि मग ते खायला आणखी छान लागतं. आता याला सतत हलवत आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं. यातलं जे आपण बेसन घातलेलं आहे ते व्यवस्थित शिजायला हवं. बाकी साहित्य आपण मूग शिजवलेलेच आहेत त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. फक्त यातलं बेसन पीठ व्यवस्थित शिजायला हवं. फक्त याला सतत हलवत राहायचं आपल्याला. तर हे छान असं फुगायला लागलं की असं समजायचं आपलं पीठ चांगलं शिजलं गेलेलं आहे.
बघू शकता एकदम मस्त आपलं हे जे खट्टा मूग किंवा ही जी मुगाची कढी आहे तयार झालेली आहे. एकदम पातळही करायचं नाही, याला तुम्ही चमच्याने सुद्धा फक्त खाऊ शकता किंवा जेवणामध्ये सुद्धा हे घेऊ शकता. वरतून कोथिंबीर घातलेली आहे आणि गॅसची फ्लेम आता मी बंद केलेली आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी, अगदी टेस्टी लागते, बनवायला सोपी आहे आणि विशेष म्हणजे जर तुमची मुलं तसेच मूग खात नसतील तर तुम्ही या पद्धतीने त्यांना मूग देऊ शकता. तर बघू शकता दिसायला एकदम मस्त दिसते. आता यानंतर आपण पुढची रेसिपी पाहूयात. तर हे डोसेसुद्धा अगदी झटपट होतात, याला फर्मेंट करायची गरज नाही आणि तेलसुद्धा खूप जास्त लागत नाही. तुम्ही झिरो ऑइलसुद्धा बनवू शकता. त्यासाठी आपल्याला मूग लागणार आहेत आणि तांदूळ लागणार आहेत. तर 1 कप जर मूग असतील आपले तर पाव कप एवढे आपल्याला तांदूळ घ्यायचे. फक्त मुगाचा सुद्धा तुम्ही हा डोसा बनवू शकता. आता हे जे मूग आहेत भिजवून घेतलेले आहेत मी 4-5 तास आणि तांदूळसुद्धा भिजवलेले आहेत. आता हे जे भिजलेलं मूग आणि तांदूळ आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. भिजवलेले तांदूळसुद्धा यामध्येच घालायचे आहेत आपल्याला. 2-3 हिरव्या मिरच्या घालायच्या, आलं घालायचे, यासोबतच थोडे जिरे घातलेले आहेत मी आणि आता हे बाजूला ठेवते. आता इथे मी अर्धा कप पोहे घेतलेत. पोहे घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण डोसा यामुळे खूप छान होतो, थोडासा त्याला क्रिस्प येतो, त्यामुळे अर्धा कप पोहे आपल्याला अशा पद्धतीने भिजवून घ्यायचे. आणि जर तुम्हाला पोहे नको असतील तर फक्त तुम्ही मूग आणि तांदूळ घालून फक्त हा डोसा बनवू शकता किंवा फक्त मुगाचा देखील बनवू शकता, त्याचासुद्धा होतो. पण खूप जास्त जर क्रिस्पी हवा असेल तर अशा पद्धतीने थोडे पोहे घालायचे. आता भिजवलेले पोहे घातले, थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि या पद्धतीने हे मी वाटून घेतले. जसं आपण डाळ तांदळाचा डोसा बनवतो त्याचं जसं बॅटर असतं तसंच बॅटर आपल्याला याचंही हवं आहे. खूप जाड नको आहे, त्यामुळे याला बारीक करायचं आपल्याला व्यवस्थित मिक्सरमधून. आता हे जे बॅटर आहे त्यामध्ये मी मीठ घालते आणि याला मिक्स करून घेते. आता जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे अर्धा तास रेस्ट व्हायला ठेवू शकता आणि वेळ नसेल तर याचे लगेच डोसे बनवायला घेऊ शकता. आता हे मी 15 मिनटं असंच ठेवलेलं होतं मीठ घालून मिक्स केल्यानंतर. आता याचे आपण डोसे बनवायला घेऊयात आणि कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता पिठाची, खूप जास्त पातळही नको आहे आपल्याला. तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे जे बॅटर आहे तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. आवडत असेल तर वरतून तुम्ही बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, गाजर, हिरवी मिरची, तुम्हाला जे पदार्थ आवडतात ते तुम्ही घालू शकता. बीटरूटसुद्धा यावरती खूप छान लागतं.
गरज वाटत असेल तर अगदी थोडंसं तेल तुम्ही यावरती सोडू शकता किंवा ऑइल फ्रीसुद्धा तुम्ही हा डोसा बनवू शकता. त्याला आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती चांगलं भाजून घ्यायचं आहे. डोसा चांगला क्रिस्पी होईपर्यंत भाजायचा आहे आणि मग याला काढून घ्यायचं. याला पलटून टाकायची गरज नाही. याच पद्धतीने बाकीचेही डोसे मी बनवून घेतलेले आहेत. बघू शकता खूप मस्त एकदम क्रिस्पी आणि खायला खूप टेस्टी असे आपले हे डोसे तयार होतात. तर हे तुम्ही नारळाच्या चटणीसोबत किंवा कांदा टोमॅटोच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा नुसतेसुद्धा खूप छान लागतात. तर बघू शकता डोसा आपला मस्त झालेला आहे. यानंतर आपण पुढची रेसिपी बनवायला घेऊयात. तर ज्यांना ढोकळा आवडतो तर त्यांच्यासाठी ही बेस्ट रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी 1 कप एवढे भिजवलेले मूग घेतले आहेत. याला हलकेसे मोड यायला सुरुवात झालेली आहे. पूर्ण मोड आलेले मूगसुद्धा तुम्ही यासाठी घेऊ शकता. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मूग घ्यायचे. त्यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे, हिरवी मिरची आणि आलं घालायचं आहे आणि अर्धा कप आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे. आता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेते, व्यवस्थित बारीक करायचे. बघू शकता याला रंग खूप छान आलेला आहे. आणि जसं आपण अगोदर डोस्याचं पीठ बनवून घेतलं त्याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला किंवा तसंच याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारीक रवा घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर रवा घातल्यामुळे आपला जो ढोकळा आहे त्याला टेक्स्चर छान येतं. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता 10 ते 15 मिनटं आपल्याला रेस्ट व्हायला ठेवायचं, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे. रवा भिजतो 10 ते 15 मिनटामध्ये व्यवस्थित. 10-15 मिनटानंतर हे पीठ थोडंसं घट्ट वाटतंय. आता गरजेनुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचे, पण खूप जास्तही पाणी एकदाच घालायचे नाही, थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. आणि खूप जास्त पातळ आपल्याला याचं बॅटर करायचं नाही, जसं आपण डोशाला गेलो होतो तसं नको आहे, थोडंसं घट्ट ठेवायचं. तर बघू शकता हे परफेक्ट आहे. आता हा आपण इन्स्टंट ढोकळा बनवतोय, तर त्यासाठी यामध्ये मी इनो फ्रूट सॉल्ट घातलेले, साधारण 1 टीस्पून एवढं. यामध्ये पाणी घालायचे आणि पटकन याला मिक्स करून घ्यायचे. इनोच्या ऐवजी तुम्ही खायचा सोडा आणि थोडासा लिंबाचा रससुद्धा घालू शकता. लिंबाचा रस नाही घातला तरीही चालेल, फक्त खायचा सोडा घालायचा, कारण यामध्ये दही घातलेलंच आहे आपण. आता हे मिक्स करून घेतलं आहे. पटकन आपण ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा स्टीम करायचा आहे त्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. इनो किंवा सोडा घातल्यानंतर हे फार वेळ जर तुम्ही तसंच ठेवलं तर ते स्पॉन्जी होणार नाही.
त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची. आता हे यामध्ये ट्रान्सफर करून घेतले. वरतून थोडी मी अशी लाल मिरची पावडर यावरती भुरभुरवलेली आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा स्टीम करायचा त्या भांड्यामध्ये पाणी आपल्याला आधीच गरम करायला ठेवायचं आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यानंतरच हे भांडं यामध्ये ठेवायचं, वरतून झाकण ठेवायचं आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला ढोकळा 12 ते 15 मिनटं स्टीम करून घ्यायचा आहे. वेळ थोडासा कमी जास्तही लागू शकतो. आता जवळपास 15 मिनिटानंतर बघू शकता आपला ढोकळा व्यवस्थित झालेला आहे. काढून घ्यायचं आहे आणि याला गार करून घ्यायचं आहे. जर ढोकळा गरम असतानाच तुम्ही काढून घेतला तर तो चिकट होऊ शकतो आणि दबू शकतो. त्यामुळे याला आधी व्यवस्थित गार करायचे आणि मगच याला काढून घ्यायचे आणि कट देखील नंतरच करायचे. हा ढोकळा मी थोडासा गार करून घेतलेला आहे. गार झाल्यानंतरच याला मी कट करून घेते. तर खूप छान कट होतोय आणि मस्त झालेला, एकदम स्पॉन्जी आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही एकदम मस्त असा आपला जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे.